गल्लीतल्या पोरानं आपल्या गाडीची नंबर प्लेट तोडली आणि मले माहित पडायच्या अगोदर फेविक्विकनं तिला चिपकायचा जुगाड बी चालू होता. राहू द्या म्हटलं, आता काही चिपकणार नाही ते. गण्याले म्हटलं, धर तरी याले, याच्या हातचं पपई घे पहिले. गडी डायरेक्ट 360च्या स्पीडनं घरीच पळत गेला. आणि तू काय पाहू राहिला? नंबर प्लेट तोडली बा तू मा गाडीची. चाल म्हटलं माझ्यासोबत, आपल्याला वावरात जायचं आहे. आमच्या गण्याले गाडी चालवायचा भलता शौक आहे. तो विषय असा झाला की आमच्याकडे पेरण्या झाल्या आणि वरचं पाणीच नाही येऊ राहिलं. वरचं पाणी नाही आलं तर काय झालं, आपण स्प्रिंकलरनं देऊ. काऊन की भगवान का दिया हुआ सब कुछ है. पाणी है, पाईप है, आणि पाईपामध्ये मोठमोठाले उंदीर बी आहे. उंदीर लय झाले, गण्याच्या चड्डीत सोडणं पडते एखादा. पाईपन चिड्या उचलून अर्धा घंटा लागला आम्हाला सोयाबीनवर शिप टाकायला. शिप टाकली, सगळं झालं. म्हटलं चला बा आता मोटर चालू करू. मोटर चालू करायला चाललो होतो, पण तेवढ्यात पाऊसच चालू झाला. आम्ही ना आमचं काम केलं, पावसानं पावसाचं काम केलं. आता तुम्हाला एक काम सांगतो, तेवढं करा बा माझ्यासाठी. युट्यूबवर जाऊन Pratik Jaware सर्च करा, तुम्हाला आपला चॅनल दिसेल. त्या आपल्या युट्यूब चॅनलले सबस्क्राईब करून टाका. लवकरच आपल्या युट्यूब चॅनलवर 1 लाख सबस्क्रायबर कंप्लीट होणार आहे. तेवढे कंप्लीट झाले की आपण युट्यूबवर डेली व्हिडिओ टाकत जाऊ. मग त्यासाठी आपल्या युट्यूब चॅनलले सबस्क्राईब करा. चॅनलची लिंक आपल्या बायोमध्ये आहे. आम्ही तर चाललो आता वावरातून घरी, काऊन की पाऊस चालू झाला. आम्ही जर लवकर घरी गेलो नाही तर गाडी आम्हाला डोक्यावर नेणं पडेल.